नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल योजना सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळावा. जव्हार तालुक्यातील युवक व युवतींना विनामूल्य कौशल्याचे प्रशिक्षण देऊन रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याच्या हेतूने जव्हार पंचायत समितीच्या वतीने सौ विजया लाहरे, सभापती, पंचायत समिती जव्हार यांच्या पुढाकाराने भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्यास तालुक्यातील 200 ते 250 युवक व युवती सहभाग नोंदवला. या मेळाव्यास उपस्थित पात्र युवक व युवतींची कौशल्याच्या प्रशिक्षणासाठी निवड करण्यात आली. विनामूल्य दिले जाणारे प्रशिक्षण पूर्ण झाल्यास त्यांना खाजगी क्षेत्रात नोकरी उपलब्ध करून दिली जाणार आहे. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल योजना सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळावा आयोजित केला होता. हा मेळावा संपन्न झाला. यावेळी उपस्थित पंचायत समिती जव्हार सभापती विजया लहारे, जिल्हा परिषद सदस्या सुरेखाताई थेतले, उपसभापती दिलीप पाडवी, पंचायत समिती सदस्य सुरेश कोरडा, पंचायत समिती सदस्य चंद्रकांत रंधा, ज्योती बुधर, मीरा गावित, मंगला कानात, सहाय्यक गटविकास अधिकारी येंदे, सर्व युवा बंधू भगिनी उपस्थित होते. IndiaNews28 साठी जव्हार तालुका ब्युरो विश्वनाथ भोये यांची रिपोर्ट.